मेसमधलं जेवण आणि घरच्यांचं जेवण बनवता बनवता ना स्वतःकडे लक्ष द्यायचं विसरूनच जातो माणूस. चला तर मग आज आपण स्वतःसाठी काहीतरी झटपट बनवूया. तर गव्हाची कणिक मळून ठेवली होती मी, त्याचा एक उंडा घेऊन चपाती लाटली आणि त्याला सुरीनी टोचा मारून ना पॅनवरती ही अर्धी कच्ची चपाती भाजून घेतली, साईडला काढली. त्याच पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये हिरवी मिरची चिरून टाकली, परतून घेतली चांगली. नंतर त्यामध्ये उभा चिरून घेतला कांदा, टमाटर, शिमला मिरची, गाजर पातळ पातळ स्लाईसमध्ये कट करून टाकला आणि ते ना व्यवस्थित असं परतून घेतलं. नंतर त्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर, हळद, चाट मसाला आणि थोडासा गरम मसाला टाकला, मीठ टाकलं चवीनुसार आणि परतून घेतलं चांगलं आणि भाजी साईडला काढून घेतली. त्याच्यामध्ये 2 अंडे फेटलेले टाकून घेतले आणि त्याच्यावरती चपाती ठेवून घेतली, पलटी मारून घेतली. जो मसाला आपण बनवून घेतला होता त्याच्यामध्ये टाकला आणि रोल तयार करून दोन्ही साईडनी मस्त आलटी पलटी करून क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत चांगला भाजून घेतला. तयार झाला अंडा रोल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.